नमस्कार मंडळी, मी अर्चना तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पौष शुद्ध सप्तमी पासून तर पौष पौर्णिमेपर्यंत आहे शाकंभरी नवरात्र, म्हणजे सात जानेवारीपासून तर तेरा जानेवारीपर्यंत आहे शाकंभरी नवरात्र. तसं पाहिलं तर वर्षभरामध्ये चार नवरात्र येतात, एक शारदीय नवरात्र, चैत्र नवरात्र आणि शाकंभरी नवरात्र आणि चौथं असते ते गुप्त नवरात्र. तर गुप्त नवरात्र हे सगळेजण सा म्हणजे साजरे करत नाही, परंतु हे जे तीन नवरात्र आहेत हे भरपूर जण साजरे करतात. जास्त शारदीय नवरात्र आपल्या सगळ्यांना माहिती आहे, प्रचलित आहे, त्याचा उत्साह जास्त असतो किंवा ते खूप मोठ्या संख्येने साजरे केले जाते, ते म्हणजे शारदीय नवरात्र. आणि चैत्र नवरात्र हे खूप जण साजरे करतात, परंतु चैत्रीय नवरात्र किंवा शाकंभरी नवरात्र एवढं सगळ्यांना माहीत नाही. तर कुलदेवीचा आशीर्वाद जर आपल्याला हवा असेल तर हे सगळे नवरात्र आपण साजरे करावेत. घटस्थापना करा किंवा करू नका, परंतु कुलदेवीच्या सेवा कराव्या. अखंड दिवा आपण आपल्या घरामध्ये कुलदेवीच्या सेवेसाठी लावून ठेवावा. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की शाकंभरी नवरात्र उत्सव म्हणजे काय, शाकंभरी नवरात्रामध्ये आपल्याला सेवा काय काय करायची आहे. तर याची छोटीशी कथा आहे ती मी तुम्हाला सांगते की शाकंभरी देवी म्हणजे कोणते मी तुम्हाला अगोदर सांगते. तर देवी भागवतामध्ये ही कथा आलेली आहे की एकदा पृथ्वीवरती खूप दुष्काळ पडला होता, म्हणजे अन्नधान्याचा दुष्काळ पडला होता, फळभाज्यांचा दुष्काळ पडला होता आणि सगळे लोक हे अन्नधान्य वाचून मरत होते. तेव्हा देवीने आपल्या शरीरातून शाखा निर्माण केल्या, काही फळभाज्या निर्माण केल्या. तर याला याच देवीच्या रूपाला शाकंभरी देवी असं म्हटलं जाते. आणि शाकंभरी देवी ही साक्षात अन्नपूर्णाचं रूप आहे, कारण की ही देवी अन्नधान्याची, फळभाज्यांची देवी आहे. आणि दुसरी कथा अशी आहे की माता पार्वतीने वनामध्ये जाऊन तप केलं, महादेव यांना प्राप्त करण्यासाठी, शिवशंकरा यांना प्राप्त करण्यासाठी खूप घोर तपश्चर्या केली. पार्वतीच्या रूपाला वनशंकरी देखील म्हटलं जाते, तर वनशंकरी म्हणजे शाकंभरी देवी असं देखील म्हटलं जाते. दोन कथा आहे शाकंभरी देवीच्या. आणि शाकंभरी देवीचा नवरात्र उत्सव हा सगळ्या देवीचे जे महत्त्वाचे स्थान आहे तिथं केले जातात, उत्साहात अतिउत्साहात साजरे केले जातात. तुळजापूरला तुळजाभवानीची मंचकी निद्रा देखील या काळामध्ये सुरू झालेली आहे. आणि तुळजापूर तुळजापूर असेल किंवा कुठे माहूरगड असेल किंवा कोल्हापूर असेल, या सगळ्या ठिकाणी देवीचं जे नवरात्र आहे ते नवरात्र उत्सव अतिशय आनंदामध्ये साजरे केले जाते. प्रत्येकाचं शक्य नसते की घराच्या बाहेर पडणे, आपल्या देवीच्या तुमची जी कुलदेवता आहे तिथे त्या जाऊन ठिकाणी जाऊन दर्शन घेणे, तर आपण ॲटलिस्ट घरी बसून तरी सेवा नक्की कराव्या. तर सेवा कुठल्या कुठल्या करायच्या आहे ते आपण बघूया. तर सात तारखेपासून तर तेरा तारखेपर्यंतचा म्हणजे सात आठ दिवसाचा हा जो कालावधी आहे, या कालावधीमध्ये तुम्ही अखंड दिवा लावून ठेवा. बघा, आपण शारदीय नवरात्र उत्सवामध्ये दिवा लावून ठेवतो, त्याचप्रमाणे हे नवरात्र आहे, तर या नवरात्रामध्ये देखील आपल्याला दिवा लावून ठेवायचा आहे, अखंड दिवा आपल्याला लावून ठेवायचा आहे. मग भलेही तुम्ही तेल कुठलंही टाका, परंतु अखंड दिवा लावा. दुर्गा सप्तशतीचा जर तुम्ही पाठ करत असाल, आता भरपूर जणांचे दुर्गा सप्तशतीचे पाठ हे चालू असतात, ज्यांनी ज्यांनी नवस केलेला असतो किंवा काही संकल्पयुक्त त्यांची सेवा चालू असते, परंतु तुमच्याच्याने शक्य जर झालं तर दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्ही तीन करा, पाच किंवा करा किंवा तीन पाच जरी करणं नाही शक्य झालं तर एक तरी ॲटलिस्ट दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्ही या नवरात्रीच्या काळामध्ये करा. म्हणजे आपल्या संसारिक अडचणी सांभाळून आप आपल्याला ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या सगळं सांभाळून तुम्ही एक पाठ तरी करण्याचा नक्की प्रयत्न करा. त्या दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं होणार नाही त्यांनी सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करा. म्हणजे अकरा वेळेस तुम्ही रोज सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करायचं आहे. आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं फळ मिळते. म्हणजे असं नाही की मग दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा नाही. ज्यांच्याकडून ती सेवा होत असेल त्यांनी ती आवर्जून सेवा करा, परंतु ज्यांच्याकडून होणार नाही मग त्यांनी सिद्ध कुंजिका स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकता, ज्यांच्याकडून सेवा होणार नाही. कारण आता बऱ्याचशा बायका देखील वर्किंग आहेत, पुरुष देखील, त्यांना देखील करण्याची इच्छा असते परंतु होत नाही. मग अशा वेळी तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करा. अकरा वेळेस म्हणायला खूप काही वेळ लागत नाही. तुम्ही ही सेवा दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. तुम्ही तुमची जी कोणती कुलदेवी असेल तिचा जर का तुमच्याकडे मूर्ती फोटो टाक जर तुमच्याकडे असेल तर मग तुम्ही त्यावरती कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करताना तुम्ही देवीचा मंत्र म्हणायचा, नवार्णव मंत्राचं देखील तुम्ही पठण करू शकता. कुंकुमार्चन म्हणजेच काय की देवीला कुंकाने आंघोळ घालणे. तर देवीला कुंकाने आंघोळ घालायची म्हणजे पायापासून डोक्यापर्यंत आपण देवीला कुंकू हे अर्पण करायचं आहे आणि नवार्णव मंत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. तुमची कुलदेवी कुठलीही असो, तुमच्याकडे कुलदेवीचा फोटो टाक मूर्ती असेल तर आवर्जून तुम्ही कुंकुमार्चन करा. जर देवीचा मूर्ती फोटो टाक जर तुमच्याकडून नसेल तर मग तुम्ही अन्नपूर्णा मातेवरती देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन करायचं म्हणजे कुंकुमार्चन करताना तुम्ही एक वेळ कुंकुमार्चन करू शकता, अकरा वेळेस, एकशे आठ वेळेस देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता, एकवीस वेळेस करू शकता, एकावन्न वेळेस देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. जसं तुमच्याकडून शक्य होईल तसं तुम्ही कुंकुमार्चन करा आणि ते कुंकुमार्चन केलेलं कुंकू तसंच थोड्या वेळ तिथे ठेवायचं आहे आणि नंतर ते कुंकू तुम्ही उचलून एका बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे आणि ते कुंकू रोज आपल्याला बाहेर जाताना किंवा घरात देखील तुम्ही रोज लावलं तर अतिशय चांगलं, किंवा महत्त्वाच्या कामाला जर तुम्ही जाताना ते कुंकू तुम्ही तुमच्या कपाळाला लावलं तर खूप चांगलं. घरातले सगळेजण हे कुंकू लावू शकतात. तर कुलदेवीची सेवा आपण करावी, कारण कुलदेवी ही अशी असते की ती आपल्या घराला सांभाळत असते. आपल्याला शारदीय नवरात्र माहिती आहे, भरपूर जण चैत्र नवरात्र देखील साजरे करतात, परंतु शारदीय नवरात्र अतिशय मोठ्या प्रमाणात उत्साहात पूर्ण देशभर शारदीय नवरात्र उत्सव साजरा केला जातो. त्यामुळे हे जे नवरात्र आहेत हे खूप जणांना, कमी जणांना माहिती आहेत की चैत्र नवरात्र असते. चैत्र नवरात्र हे गुढीपाडव्यापासून रामनवमीपर्यंत असते. शारदीय नवरात्र हे अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून तर अश्विन शुद्ध नवमीपर्यंत असते आणि शाकंभरी नवरात्र हे या पौष सप्तमीपासून तर पौर्णिमेपर्यंत असते. तर हे असे नवरात्र आहेत. गुप्त नवरात्र हे अतिशय गुप्तपणे केले जातं, म्हणजे त्याचे सगळे काही जी सेवा आहे त्या देखील वेगळ्या असतात, तो वेगळा विषय आहे. परंतु आपल्याला तीन नवरात्र आपल्याला करायचे आहेत आणि चैत्र नवरात्र, शारदीय नवरात्र आणि शाकंभरी शाक शाकंभरी नवरात्र. तर शाकंभरी नवरात्र आता आहे, तुम्ही आवर्जून सेवा करा, कुलदेवीची सेवा चुकू नका. तिची सेवा करण्याचा आपल्याला अजून एक पूर्ण आठवडा मिळतो आहे, तर काय हरकत आहे, आवर्जून तुम्ही ह्या सेवा करा. तुमच्याच्याने ज्या ज्या जमतील त्या त्या सेवा नक्की करा, कारण ती हवाच कुलदेवी ही आपल्या संपूर्ण घराला सांभाळत असते, त्यामुळे कुलदेवीचा आशीर्वाद हा आपल्यावरती असायलाच हवा. ही शाकंभरी देवी ही अन्नधान्याची देवी आहे, त्यामुळे कधीही आपल्याला घरामध्ये अन्नधान्याची कमतरता पडणार नाही. नंतर तुमच्याकडून काही नाही जमलं तर तुम्ही नवार्णव मंत्र देखील म्हणू शकता. अकरा माळी जर तुम्ही नवार्णव मंत्राचं घेऊ शकत असेल तर खूप चांगलं, किंवा एक माळ तरी तुम्ही दिवसभरामध्ये नवार्णव मंत्राची आवर्जून घ्या. परंतु आपल्या कुलदेवीची सेवा ही आपल्याकडून घडलीच पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.